अडीच दिवसाकरता माहेरवासिनी म्हणून गौरी आणि महालक्ष्मी या परिवारात आगमन करतात. काल त्या महापूजेचा कार्यक्रम जिल्हासह राज्यात सुरू आहे. तर जिल्ह्यातील सावरखेडा येथे घोरमाडे परिवारातील महालक्ष्मी पूजन सध्या सुरू आहे. संध्याकाळी 6 वाजता नंतर पूजन झाल्यानंतर संपूर्ण गावकऱ्यांकरता महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. महालक्ष्मी पूजेमुळे संपूर्ण जिल्हासह गावस्थळावर आनंदमय वातावरण पसरले आहे. घरोघरी गणपती आहे, मात्र महालक्ष्मी या काही ठिकाणी बसवण्यात येते आणि या महालक्ष्मीच्या पूजनाकरता महाप्रसादाकरता भाविक गर्दी करतात. गेल्या काही वर्षापासून महालक्ष्मी या परिवारामध्ये बसत आहे. सावरखेडा येथे गोविंद घोरमाडे व शांता घोरमाडे यांनी या महालक्ष्मीचे आयोजन केले होते. हे कुटुंब स्वर्गवासी झाल्यानंतर आता त्यांचे परिवार हा वारसा सध्या चालवत आहे. संपूर्ण गावाला महाप्रसादाचे वाटप सायंकाळी करण्यात येते. अतिशय आनंदमय वातावरणात सध्या गौरी पूजन व महालक्ष्मी सोहळा सुरू आहे. अडीच दिवसाच्या आलेल्या माहेरवाशिनीचे विसर्जन होणार आहे. अतिशय भावनिक रूपाने आता दुपारी निरोप देण्यात येतो. गणपती उत्सवासह महालक्ष्मी उत्साहामुळे संपूर्ण जिल्ह्यात भक्तिमय वातावरण पसरलेले आहे. Rajeshwar Ghormade, the Sting Operation News, Morshi.